nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आंध्र प्रदेशातील एका अनाथ आश्रमातील भरकटलेल्या वृद्ध महिलेला शहर पोलिसांच्या पुढाकाराने चिखली तालुक्यातील पळसखेड सपकाळ येथील डॉक्टर पालवे दाम्पत्याच्या सेवा संकल्प आश्रमामध्ये आधार मिळाला आहे. याबाबत वृत्त असं की आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील राजमुद्र येथील श्रीमती सुजन्ना कुमारी साधना महिला मंडळाच्या निराधार आश्रमातील 60 वर्षीय मनोरुग्ण वृद्ध महिला भरकटून खामगाव शहरात पोहोचली होती. ती आपले नाव रमा शिंदे असल्याचं सांगत होती. दरम्यान आश्रमाच्या संचालिका सुजन्ना कुमारी आणि सहकारी तिचा शोध घेत खामगावात पोहोचले होते. यावेळी त्यांनी खामगावात तिच्या नातेवाईकांचा शोध घेतला, परंतु तिथे तिचे नातेवाईक मिळून आले नाही. त्यामुळे त्यांनी शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार यांची भेट घेतली आणि वृद्धेची मानसिक स्थिती बरोबर वाटत नसल्याने तिला इतरत्र कोठेही सोडणे योग्य नसल्याचं सांगितलं. त्यामुळे ठाणेदार रामकृष्ण पवार यांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तिला सेवा संकल्प प्रतिष्ठान पळसखेड सपकाळ येथे आसरा मिळाला. तर श्रीमती सुजन्ना कुमारी यांची मनोरुग्ण महिलेप्रती असलेली आस्था पाहून अजूनही माणुसकी जिवंत असल्याची प्रतिक्रिया ठाणेदार रामकृष्ण पवार यांनी दिली आहे.
आंध्र प्रदेश गोदावरी जिल्हा येथे साधना सेवाभावी संस्था आहे. तेथील संजना कुमारी जी आहेत या त्यांच्या साधना आश्रमामध्ये अनाथ महिला, निराधार महिला, वयोवृद्ध महिला यांचं संगोपन करीत असतात. त्यांनी एक रमा शिंदे नावाची एक वयोवृद्ध 66 वर्षाच्या महिला आहेत, त्यांचं संगोपन करत होते. त्या महिला तिथून पळून आल्या त्या आश्रमातून. ते आंध्र प्रदेशमधून त्या त्या महिलेच्या मागावाने खामगाव शहरात आल्या. खामगाव शहरात आल्यानंतर ती महिला त्यांना खामगाव शहरात सापडल्या. पण ते खामगाव शहरात सापडल्यानंतर सदर महिलेला त्या आश्रमात परत नेणं शक्य नसल्याने आपल्या बुलढाणा जिल्ह्यातच पळसखेड उंदरी येथे ते एक अनाधार निराधार लोकांसाठी एक आश्रम आहे आणि तिथं त्या आश्रमामध्ये त्यांनी ठेवण्यासाठी त्या महिलेच्या कोणी नातेवाईक खामगाव शहरात आहेत का याचा शोध घेऊन आमच्याकडून कायदेशीर तिची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत विनंती करून सगळ्या प्रोसिजर करून सदर महिलेला त्यांनी त्या आश्रमात भरती करण्यासाठी, तिथं दाखल करण्यासाठी नेलेलं आहे. समाजामध्ये अजूनही अशा सेवाभावी संस्था कार्यरत आहे व माणुसकी जिवंत आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे साधना सेवा संस्था आणि त्या संजना ताई आणि त्यांचे पती हे कार्य करत आहे. खरंच वाखाणण्याजोगं कार्य आहे. माझ्या समाजात समाजसेवा ही कशी असावी यातून हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.